हॅलो, अरे झीला, एकदा फोन उचलून बोल मरे माझ्या वांगडा. कितके फोन करते रे तुका, महिनो झालो तुझा आवाजच ऐकाक नाही रे. हॅलो हॅलो, शिरा पडली वराती, त्या फोनार वसाड पडली माझ्या, ती फोनच लागणार नाही. महिनो झालो झिलाचा आवाज ऐकाक नाही, नातवाचा माझ्या आवाज ऐकाक नाही रे. अरे एकदा फोन करून बोला मरे माझ्या वांगडा. अरे अरे पोरानू, तुमचो पैसो अडको माका काही नको रे. माका इथं सगळा गावता. माझी पेन्शन येता ना, त्याच्यात मी माझा भागायचं रे कसा तरी. कोण नाही कोणतरी होय असले तर उकडे तांदूळ देतात रे पेजी हे. आणि आणि रेशनवर गव तांदूळ गावतात. आणि ती आमची मोरतकानीची सून माका इरडीक एक दूध भरून पाणी देता रे, तितकी पुरता माका रे दिसभर. आणि आपल्या त्या उद्या हांवें पोरसू लायल्या ना, तो त्याच्यातली माका भाजीपालो दिवसातून एकदा हाडून देता रे, तितक्यात माका पुरता सगळा. माका तुमचो पैसो अडको काय नको रे, हयसर माझा सगळा बरा चालला. अरे पोरानू, पोरानू तुमचो एकदा आवाज ऐकान सारखो वाटता रे. सोन्याचो माझ्या नातवाचो एकदा आवाज ऐकान सारखो वाटता. सुनबाई बोलायची ना माझ्या वांगडा माहिती असा रे, पण तरी पण ती बरी असा काय ना तिची चौकशी करूची असता रे. पुन्हा करा फोन, दोन दोन शब्द बोला आणि सोमतो ठेवून द्या रे फोन, पण एकदा फोन करा रे. अरे आता पिकलेला पान आमचा कधी गहाण पडा सांगा घेवचा नाही रे. कधीतरी वेळ काढून दोन दोन शब्द बोला आणि फोन करा रे माका बाय. अरे हे हे बाबल्या, हे बाबल्या थांब रे, आज माझ्या जिल्हा फोन लावून दे रे. पिंट्याक आमच्या फोन लागता का बघ रे. नाही, माझ्याकडे असा रे फोन, पण ती वसाड पडली, तो फोनच लागला नाही रे. तुझ्या फोनातून तरी बघ लागता काय. लागलो का दिया माझ्या? हॅलो हॅलो, अगं बोला मग. बरी आसात ना तुम्ही? सोनो खंय गो गेलो माझो? तेका सांजच्या खेळाक पाठवू नका त्या भायर, काळोख आसता. आणि पिंटू येयलो काय गो कामावसून? नाही, खाली तेका कामां खूप असतात काय गो. नाही, मी कधी फोन केले ना गो, उचलूकच बघणार नाही गो. हा असं दे, ते जीव सांभाळून करूक सांगो तेका कामाक. गाडयेतून जाता येताना सांभाळून जावक सांग तेका. हॅलो हॅलो, अगं बोला मग. हॅलो, हे बाबल्या, बाबल्या, कोणा आवाज येणार ना, बघ मरे कसो तो. नाही रे, कसा कित्याक करतली सून बाय? बोलाचा लागतो ना, फोन कित्याक बाजूक ठेवतली? नाही रे, कामात असतली ती. असं ये, ये जा बाबा घराकडे, तुझी आऊस वाट बघीत असतली तडे. माझो झील कसो येऊक नाही म्हणा. जा जा ती या, मी बघतोय माझा. हो, फाल्यां करीन त्यांका फोन मी. हा, ये. अरे झिला, तुका गाव खूप आवडा म्हणान ह्या येदा मोठा घर बांधून घेतलं रे. आवशीन तुझ्या सगळे सोय करून घेतले रे, तुमची काय अडचण होऊक नको म्हणा. हैता हैता लोखंडी कंपाऊंड बांधून घेतलं. आणि आवशीन तुझ्या ही सगळी फुलझाडा लायली रे. सगळा केला. तुमका बाहेर भुतू जाऊक रात्रीचं काय अडचण होऊक नको म्हणून घराच्या पडयेत संडास बाथरूम बांधून घेतलं. सगळा केला रे, पण तुम्ही मात्र कशाक पाठ फिरवला सगळी घराकडे? अरे पोरा, अरे पोरा, एकदा तरी गावाक येऊचा रे. हा? असं दे. अरे, तुमका पोरान कितके सांगलंय, पण तुम्ही कधी गावाकडे येणार नाही. तडे सुट्टी काढून धडे दुबई, शिमल्याक जातात. अरे मेल्यानू, ते 4 दिवस हडे गावाक येऊन राहा. आणि ते काजीत भाजून, चुलीत भाजून काजी खाया रे. आमच्या माडावरची आडसराचं पाणी पिऊन बघा. आणि ते कसले तुम्ही शेवये खातात, त्यापेक्षा गावात हडे आमचे शिरवाळे खाऊन बघा. एकदा ती आहे ना चुने काढून घाल, मग हे बघ परत कधी मुंबईक जाऊक बघता का ती. थडेच रवा घेऊन सारखी सांगा तुका हडेच जाऊया म्हणून गावात. असा ते पोरा, तुझी आऊस होती ना, तेव्हा काय वाटा नाही रे. या नुसतं सारखं त्याच्यावर गजाली करीत रवय. नाही म्हणजे मी याच बोलत रवय रे. आऊस तुझी नुसती ऐकान घे. मी ह्या बोलत रवय आणि ती नुसती बसान ऐकत रवा. आयुष्यभर, आयुष्यभर, आयुष्यभर सांग ऐकान घेतले रे. आणि आता माका कायमचं मुको करून गेली. अरे पोरा, पोरा, तुझ्या आवशीन, ही आवशीन लायली सगळी फुलझाडा, सगळी फुलझाडा सुकान गेली तरी माणसाचो वास नाही होणार. आता या घर नाही रे रावला, घराच्या भिंती फक्त शिल्लक रावले. सगळं सगळं भूताचा वाडो झालो नुसतो. पोरा, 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 काय सांगा रे तुमका, कितकी आठवण येता माका तुमची ती. अबो, आता आवशीन तुझ्या सगळ्या केलेला, तर कधीतरी वेळ काढून ती एकदा येया. आणि येताना माझ्या जरा नातवाक घेऊन ये रे. तेका बघीन, तेका बघीन रे, फाय बघीन सारखं वाटतं तेका.
तुझी आऊस तुझी खूप डॅम्बिस होती रे. रोज सकाळी उठली ना का, उठली का माझ्या पाया पडा आणि माझ्याकडसून सौभाग्यवती भव शो एकच आशीर्वाद मागान घे रे. आणि कपाळार कुकू, हातार हिरवो चुडो आणि आंबाड्यार कसली ना कसली फुला माळ कधी घरातून बाहेर पडाना. मग ती फुला सुरगीची हुना नको, केवड्याची हुना नको, अगदीच काय नाही गावला ना तर गोंड्याची तरी फुला माळी. हे आपलो दे रे त्याका आशीर्वाद. पण माका आता समजता ती असा कित्याक करी ती. अरे अरे, आयुष्यभर आयुष्यभर तुझ्या आवशीन सवाशीण हुनान मिरवून घेतले आणि जाताना जाताना सवाशीण हुनानच गेली रे. पोरानू, पोरानू, ये रे एकदा, कधीतरी ये, 4 दिवस आणि रवा माझ्या वांगडा. अरे, माझ्या झिला गाडा रे, नातवा घेऊन ये रे माझ्या. सोन्याक माझ्या कितके दिवस बघूक नाही रे. एकदा त्याका बघीन, एकदा त्याका बघीन म्हणजे मी डोळे मिटूक मोकळो होईत रे. डोळे मिटूक मोकळो होय, डोळे मिटूक मोकळो होय.